नमस्कार मंडळी, मी प्रणाली वैरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी तुमका सोप्या पद्धतीत करदीची भाजी करून दाखवते. हे सुकी करदी असा पावसाळ्यात बरी पडता, त्यासाठी मी कांदो, टोमॅटो, मसाले, आलं लसूण वापरून करतले. तर चला तर आपण सुक्या करदीची भाजी करून घेऊया. बघा, प्रथम आपण काय करू, ही करदी थोडी भाजून घेऊ होई. आता ही मी थोडीशी भाजून घेते आणि मग त्याच्यात आपण पाणी घालून थोडीशी हे करायची, जास्त नाही, थोडीशी भाजून घेऊ कोई. आता मी थोडी भाजून घेते. या बघा, ही थोडी करदी भाजूक इली की आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया आणि पाणी जरा उकळला का मग बाजूक करून ठेवूया आणि मग कांदो बिंदो सगळा भाजूक घेऊया. दुसऱ्या भांड्यात मग काढून घेऊया. ते गरम पाण्यात थोडा वेळ फुगत ठेवू कोई. आता मी ह्याच्यात पाणी घालते, थोडा ह्या पाणी जरा उकळू दे, मग आपण काढून घेऊया. हे बघा, छान अशी उकळी इली आणि अशी ही उकळी आल्याच्या नंतर ह्याच गरम पाण्यात आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत कांदो बिंदो हे करायचं. चांगली मस्त तो ही करदी फुगतली पाण्यात आणि मग स्वच्छ धुवून आपण ही भाजी करून घेऊ कोई. आता मी ही या पातेल्यात ओतून ठेवतोय आणि आपण कांदो बिंदो भाजून घेऊया. ह्या बघा, पातेल्यात मी एक पळी तेल घालून घेतले. आता ह्या पातेल्यात आपण लसूण घालून घेऊ कोई. लसूण जराशी परतली की मग आपण त्याच्यात आला घालून घेऊ कोया. थोडी अशी लसूण परतते आणि मग आला घाल. हे बघा, आता लसूण परतून झाले ते आता थोडासा ह्या आला मी किसून घेतलेलं आहे. असं किसून घेतलेलं आणि लसूण चेचून घेतलेलं ना, तर टाकला काय जरा सुक्या मच्छीची भाजी बरी होता. तर आता ह्या मी जरा व्यवस्थित परतून घेते आणि मग कांदो घालूया आपण ह्याच्यात. हे बघा, छान असं परतून घेतल्यावर आता आपण ह्याच्यात कांदो आणि कढीपत्ता घालून घेऊया. हे मी दोन कांदे बारीक करून घेतलेले आहे, ते आता आपण ह्याच्यात घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. थोडा नरम होईपर्यंत कांदो परतून घेऊ कोयो, जरा नरम होईपर्यंत असा चांगला परतून घेतोय आणि मग आपण ह्याच्यात टोमॅटो घालू कोयो. पहिले कांदो आधी परतून घेतोय. ह्यो बघा, कांदो थोडं नरम होऊ किलो. आता आपण ह्याच्यात टमाटर घालून घेऊया. हे बघा, मी दोन बारीक टमाटर करून घेतलेले आहे, ते घालून घेतोय आणि छान असा परतून घेऊया आणि मग मसाले घालूया. हे बघा, असा छान परतून घेतोय. हे बघा, छान असे टमाटर परतून घेतले. आता मी बारीक गॅस करते आणि मसाले घालून घेते. हे बघा, ह्यो लाल तिखट मसालो घेतले आहे. किंवा किती लागता काय लागतं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहितोय, तर तुम्ही बघा. ह्यो मालवणी मसालो घेतले आहे, किती चमचे असतात काय चमचे तर मी लिहितोय. ही हळद, आणि ह्यो गरम मसालो. तर हे सगळे मसाले आपण ह्याच्यात परतून घेऊया व्यवस्थित. बघा हे मसाले मी आता परतून घेतले. तर आपण थोडा काय करूया माहिती आहे, टोमॅटो आणि कांदो जरा शिजाक होयो तर बारीक गॅस करते आणि झाकण मारून ठेवते, जेणेकरून कसा माहिती आहे जरा ते शिजतले मसाले, मीठ मसाले कांद्याक बरे लागतले. तर आता थोडा वेळ शिजून देऊया, मग मध्ये मध्ये आपण असा झाकण काढून ढवळून पण घेऊ गोया एकदा दोनदा. आता हे शिजान दे. हे बघा दोनदा तीनदा मी ढवळून बघितलंय, टोमॅटोक पाणी सुटलेलं तर आपण आता सुकला. आता आपण व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये करदी ती गरम पाण्यात फुगत घेतलेली ती व्यवस्थित एकदा धुवून घेतलंय आणि आता ती आपण ह्याच्यात घालून घेऊया. ती घातल्यानंतर आपण मीठ बीठ घालून घेऊया ह्याच्यात. पहिली करदी घालून घेतोय. ही बघा मी व्यवस्थित धुतलंय. आता आपण ही करदी घालून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. बघा आता मी व्यवस्थित असं परतून घेतोय, बरी लागता. पावसाळ्यात मालवणी लोक बहुतेक सुकी मच्छीची भाजी करून खातात, बरी लागता. म्हणतात ना पिठी आणि बांगडो खाल्ला तरी बरा, वासान आपला पोट भरता. आता मी व्यवस्थित परतून घेते जरा. आता ही व्यवस्थित परतून घेतले. आता आपण ती झाकण मारून थोडी शिजवूया. हां, आणि थोडंसं पाण्याचं जरा हपको मारते कारण ती व्यवस्थित शिजाक होई म्हणून. हे बघा थोडंसं गरम पाण्याचं हपको मारते थोडंसं, म्हणजे काय माहिती आहे व्यवस्थित शिजतली. आता ही बघा झाकण मारून ठेवला ना का ती व्यवस्थित शिजतं बा बारीक गॅसवरती. हां ही बघा आता बारीक गॅस करते आणि ते शिजाते. मध्ये मध्ये परत झाकण काढून बघू खोया. हां हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. हे बघा या चवीनुसार मीठ घालून घेऊया आपल्याला. आपण जरी टमाटर घातले तरी आपण ह्याच्यामध्ये कोकमा घालू होई, बरी लागतं भाजी. आणि जर टमाटर नसले ना तर नुसती कोकमा घालून पण ही भाजी करतात. हां प्रत्येक वेळात टमाटर असता असो नाही ना, त्याच्यामुळे कोकमा घालून ही भाजी बरी होता. तर आता ही व्यवस्थित मीठ बीठ लागासर व्यवस्थित थोडा वेळ शिजून देऊ गोया. आता झाकण नाही ठेवचा, आता व्यवस्थित अशीच शिजून देऊन दे. हे बघा मंडळी छान अशी आपली ही सुक्या करंदीची भाजी तयार झाली. हा आता आपण ह्याच्यात घ्या कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करूया आणि आता गॅस बंद करतोय आणि कोथिंबीर घालून घेतोय. हे बघा कोथिंबीर घालून घेऊया. आणि कोथिंबीर नसली तरी येता भाजी काय तशी बरी लागता बिना कोथिंबीरची पण. आता ही कोथिंबीर असा म्हणून आपण घालून घेतो आणि अशी करून बघा बरी लागता भाजी.
हे बघा मंडळी, छान अशी आपली सुक्या करंदीची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता मस्त खा, मस्त राहा.